नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 10 मे 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळे फाटे या ठिकाणी जास्तीचा दर 1510 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर 1550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 750 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी जास्तीत दर 1290 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 800 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी जास्तीत दर 1311 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 800 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव ठिकाणी जास्तीत दर 1576 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1125 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा.